नमस्कार, ठळक वार्तामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनाच्या वर्धापना दिनानिमित्ताने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा नेतृत्व बिपिन अण्णासाहेब कटारे यांच्या नेतृत्वाखाली भव्य अभिवादन रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीचे नियोजनात मराठवाडा अध्यक्ष संतोषजी मोकळे यांनी केले होते. यावेळी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नामांतर लढ्यातील शहीद भीमसैनिकांना मानवंदना देऊन विनम्र अभिवादन करण्यात आले. रॅलीत मराठवाडा सरचिटणीस दर्शनकुमार इंगळे, महाराष्ट्र जनसंपर्क प्रमुख सचिन भाऊ नांगरे, औरंगाबाद युवा जिल्हाध्यक्ष संदीप गायकवाड, नाशिक युवा जिल्हाध्यक्ष जितूभाऊ बागुल, युवा सदस्य महाराष्ट्र हितेश भालेराव, मराठवाडा उपाध्यक्ष राजेंद्र बनसोडे, मराठवाडा कार्याध्यक्ष धम्मदीप नरवडे, मराठवाडा संघटक कांतीलाल सोनावणे, सुरेश गायकवाड शहर अध्यक्ष मध्य, अनिल शिंदे शहर अध्यक्ष कामगार आघाडीचे, सचिन आढाव, भीमराव गडवे सरचिटणीस, विजय पेघर उपाध्यक्ष मध्य, आकाश सुरडकर, आकाश गडवे, दादाराव बनकर उपाध्यक्ष, राऊत काका आदी पदाधिकारी कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाले होते. ठळक वार्ता संभाजीनगर प्रतिनिधी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला मिळावा त्यासाठी तब्बल 16 वर्ष आपल्या भीमसैनिकांनी जो संघर्ष केला आहे, या संघर्षात आपल्या भीमसैनिकांच्या घरांची राख रांगोळी देखील झाली आहे. भीमसैनिकांचे संसार उद्ध्वस्त झाले. जेव्हा कुठे 16 वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या विद्यापीठाला देण्यात आलं. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, नामांतर लढ्यातील अग्रेसर नेते, राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते हे 14 जानेवारी रोजी औरंगाबाद संभाजीनगर येथे अभिवादन करण्यासाठी येत असतात. यावर्षी देखील मराठवाडा अध्यक्ष संतोषजी मोकळे साहेब, संदीपजी गायकवाड, कांतीलालजी सोनवणे असतील, यांच्या माध्यमातून जे नियोजन करण्यात आलं, जे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या रॅलीचं नियोजन करण्यात आलं, या भव्य रॅलीचं नियोजन करण्यात आलं, हे अभिवादन रॅलीचं नियोजन आहे. या ठिकाणी संपूर्ण राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी असंख्य शहीद झालेल्या भीमसैनिकांना अभिवादन करतो व सर्व जनतेस, तमाम जनतेस नामविस्तार दिनाच्या, नामांतर दिनाच्या शुभेच्छा देतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा.
भाई कटारिया, तुम आगे बढ़ो. भाई कटारिया, तुम आगे बढ़ो.